हा जो किमान वेतनचा लढा होता पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा, हा आम्ही पहिल्या सुरुवातीपासून कायदेशीररित्याच लढलो आहे आणि आज त्या विजयी आम्हाला प्राप्त झालेला आहे. दिनांक 1 मार्च 2025 पासून आम्हाला किमान वेतननुसार पगार मिळणार आहे आणि हा सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचा विजय आहे असं मी या ठिकाणी घोषित करतो. कामगार एकजुटीत.
साहब, आज तो पहले ये मैं कहूंगा, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है. साहेब, आमचा हा जो 5 वर्षाचा जो लढा होता, आमचा जो 5 वर्षाचा जो किमान वेतनसाठी आम्ही पी गोपीनाथ रेड्डी कंपनीचे कर्मचारी जो 5 वर्षापासून लढा देत होतो, त्याच्या पहिले आम्ही 15 दिवस उपोषण केलं, काम बंद आंदोलन केले, अनेक असे आम्ही आंदोलन केले. आम्ही ते संघटनेशी निगडीत आम्ही ते आंदोलन केले, परंतु आम्हाला त्यावेळेस यश मिळालं नाही. आणि यावेळेस आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी ठरवले का फक्त आपण कोणतीही संघटना न घेता आपण हा लढा आपण स्वतः लढू. आणि तो लढा आम्ही मागील 2 महिन्यापासून सुरू केला होता. मागच्या महिन्यात आम्ही महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांना पत्र दिलं, जोगदंड साहेब यांना पत्र दिलं का 1 महिन्यानंतर आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे. 1 महिन्यात त्यांनी आमची कुठलीही म्हणजे आमच्याकडे त्यांनी कुठे पाहिलंच नाही त्या लोकांनी.
मग आम्ही एक महिन्यानंतर त्यांना स्मरणपत्र दिलं आणि त्या दिवशी आम्ही न्यूजपेपरमध्ये दिले बातम्या सगळ्या. आणि याच्यामध्ये सर्वात जास्त महत्वाचा वाटा जो आहे हे आमचे जे आपले जे पत्रकार बंधू आहेत तुम्ही, याच्यामुळे आम्हाला खूप मोठे यश मिळालेले याच्यामध्ये. आणि हा लढा आम्ही काम बंद आंदोलनचा लढा आमचा आजपासून काम बंद आंदोलन सुरू होणार होतं, परंतु रात्री माननीय जोगदंड साहेब यांचा फोन आला. ते म्हणे आम्ही तुमच्या पूर्ण मागण्या हे उद्या आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात देणार आहे. तसं त्यांनी आम्हाला आज लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. हे लेखी स्वरूपात हे पत्र दिलं त्यांनी आम्हाला. याच्यामध्ये आमच्या किमान वेतनची जी मागणी आहे ती 1 मार्च 2025 पासून आम्हाला किमान वेतन हे लागू करणार आहे. याच्यामध्ये त्यांनी आम्हाला लिहून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा हा जो लढा होता किमान वेतनचा तो कर्मचाऱ्यांमुळं महानगरपालिकेचे आयुक्त आणि आमचे घनकचरा प्रमुख साहेब आणि आमचे सर्व कर्मचारी, सर्व कर्मचाऱ्यांना या विजयाचा आम्ही श्रेय देतो. माझं नाव हकीम शेख, कंत्राटी कामगार, पी गोपीनाथ रेड्डी कंपनी.